आणि या ठिकाणी अष्टमी दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध अष्टमीला रात्री बारा वाजता शंकर आणि पार्वतीचा विवाह झाला, पुनर्विवाह झाला विष्णू आणि लक्ष्मीच्या साक्षीनं. आपण बघू शकता दर्शनाची लाईन पूर्ण सहा ते सात तासाची लाईन आहे या ठिकाणी. आणि या आजच्या दिवशी फक्त अभिषेक बंद केले जातात का तर वारकऱ्यांचं पूर्ण दर्शन व्हावं, दुसरी कुठली लाईन न चालवता एकच लाईन सिंगल चालवली जाते. हे आलेला भाविक दर्शन घेतो, दर्शन घेतल्यानंतर हे नगारा हे महादेवांचं एक आवडतं वाद्य आहे, ते वाजवून देवाला सांगितलं की मी देवा मी तुझ्या दर्शनाला आलेलो आहे, असं सांगायची ते एक प्रथा आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा आषाढीवारी पालखी सोहळा आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम हा नातेपुते या ठिकाणी आहे. ज्यावेळेस माऊलींचा पालखी सोहळा नातेपुते मुक्कामी पोहोचतो त्याआधी तीन किलोमीटर अंतरावर शिंगणापूर फाटा आहे आणि या ठिकाणावरून माऊलींच्या पालखी सोहळ्यातील हजारो वारकरी भाविक हे शिखर शिंगणापूर महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. शिखर शिंगणापूर महादेवाची आख्यायिका काय आहे, महादेवाचं येथील वास्तव्य काय आहे, येथे कोणते कोणते मंदिर आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. इथं जे महादेवाचं मंदिर आहे तर या महादेवाचं जी आख्यायिका आहे तसेच पुरातन महत्त्व आहे त्याबद्दल माहिती सांगा.
हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं कुलदैवत आहे, शंभू महादेव आहे. या ठिकाणी आतमध्ये बघितलं आपण तर दोन शिवलिंग आहेत, शंकर पार्वती आणि विष्णू लक्ष्मी. शंकर पार्वतीचा विवाह विष्णू आणि लक्ष्मीच्या साक्षीने या ठिकाणी झालेला आहे. हे पूर्ण मंदिर हे महाराजांचे जे आजोबा आहेत मालोजीराजे भोसले, त्यांनी या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार केला. त्यानंतर त्यांनी लोकांची तहान भागावी म्हणून या ठिकाणी खाली जे तलाव आहे पुष्कर तलाव म्हणून, तो पुष्कर तलाव मालोजीराजे भोसले आजोबांनी, शिवाजी महाराजांच्या आजोबांनी हा बांधला. त्यानंतर आख्यायिका म्हणजे अशी आहे की महादेव रुसले होते पार्वतीवरती सारीपाट खेळताना, आणि रुस महादेव शंकर आणि पार्वती सारीपाट खेळत होते, इथंच खेळत होते असे, आणि कैलासावर खेळत होते.
कुठे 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 रुसले होते, कुठे गेले होते?
महादेव रुसले म्हणजे महादेव हरले, त्यामुळं महादेव पार्वतीवरती रुसले. रुसल्यानंतर महादेव गुप्त झाले आणि या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
तपश्चर्या केल्यानंतर पार्वतीनी त्यांना शोधलं, भिल्ली आदिवासी स्त्रीचं रूप रूप घेतलं भिल्लिणीचं आणि त्यांना शोधलं. शोधल्यानंतर महादेव पुन्हा चिडले. पुन्हा चिडल्यानंतर इथं गुप्तलिंग म्हणून ठिकाण आहे, त्या ठिकाणी महादेवांनी जटा आपटल्या. त्या ठिकाणी महादेव पुन्हा गुप्त झाले. मग विष्णूनी आणि लक्ष्मीनी त्यांनी समजूत घातली त्यांची. त्यानंतर महादेव प्रकट झाले पुन्हा. आणि या ठिकाणी अष्टमी दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध अष्टमीला रात्री बारा वाजता शंकर आणि पार्वतीचा विवाह झाला, पुनर्विवाह झाला विष्णू आणि लक्ष्मीच्या साक्षीनं. आजही या ठिकाणी चैत्र शुद्ध स पाडवा जो असतो, पाडव्या दिवशी मुहूर्तमेढ केली जाते लग्नाची महादेवाच्या. त्यानंतर पंचमीला हळदी असतात. त्यानंतर अष्टमीला रात्री बारा वाजता लग्न लागतं. त्यानंतर द्वादशीला कावडी सोहळा असतो, ज्या कावडी धारक जे आहेत, भाविक भक्त आहेत, ते करा नदीतलं पाणी किंवा पुष्कर तलावातलं पाणी कावडीनं आणून मुंगी घाटातनं या ठिकाणी घालतात आणि अभिषेक केला जातो महादेवाला. अशी या ठिकाणची आख्यायिका आहे.
बरं, आज किती वारकरी भाविक येतात दर्शनासाठी?
आज हजारो किंवा लाखोंच्या संख्येत वारी वारकरी या ठिकाणी दर्शनाला आहेत. दर्शनाची जी लाईन आहे आपण बघू शकता, दर्शनाची लाईन पूर्ण सहा ते सात तासाची लाईन आहे या ठिकाणी. आणि या आजच्या दिवशी फक्त अभिषेक बंद केले जातात, का तर वारकऱ्यांचं पूर्ण दर्शन व्हावं, दुसरी कुठली लाईन न चालवता एकच लाईन सिंगल चालवली जाते कंटिन्यू. सकाळी चार वाजता मंदिर उघडलेलं आहे, त्यानंतर रात्री नऊ दहा वाजेपर्यंत मंदिर चालू असतं. आज
दिवसभर काय काय कार्यक्रम मंदिरात होतात?
दिवसभर सकाळची पूजा असते. प्रा सहा वाजता मंदिर उघडल्यानंतर पहिल्यांदा पूजा होती, त्यानंतर दर्शन अभिषेक सगळं चालू होतं. दुपारी बारा साडे बा बारा वाजता माध्यान्ह पूजा असते, अर्ध्या तासाची पूजा असते, लघुन्या लघुन्यासपूर्वक पूजा असते ती. त्यानंतर रात्री संध्याकाळी साडेसातला प्रदोष पूजा होती. त्यानंतर पुन्हा आठ वाजता शेजारती होती, देवाचा पूर्ण शेज टाकला जातो, पलंग असतं, व्याघ्रांबर असतं, सगळं मांडून रात्री मंदिर बंद केलं जातं.
दररोज हेच कार्यक्रम होतात?
दररोज हेच कार्यक्रम असतो.
आता हे वाजून वारी पावलं त्याचं काय त्याचं काय महत्व आहे? ते वाजवतात आणि वारी पावन होते.
वाजवून नगारा नगारा वाजवून इथं कशी पद्धत आहे की आलेला भाविक दर्शन घेतो, दर्शन घेतल्यानंतर हे नगारा हे महादेवांचं एक आवडतं वाद्य आहे, ते वाजवून देवाला सांगितलं की मी देवा मी तुझ्या दर्शनाला आलेलो आहे, असं सांगायची ते एक प्रथा आहे.
अशा प्रकारे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील हजारो भाविक वारकरी हे बरड ते नातेपुते या दरम्यान प्रवास करता करत असताना शिखर शिंगणापूर मोठा महादेव या ठिकाणी येत असतात. आपण ही जी दृश्य पाहतोय ही दृश्य आहेत शिखर शिंगणापूर येथील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, शिखर शिंगणापूर.